नमस्कार मंडळी, नोकरी ऑनलाईन केंद्र या यूट्यूब चॅनल आपले स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्र राज्य राज्य राखीव दल यांच्यामार्फत या ठिकाणी पदभरती सुरू झालेली आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला गट क्रमांक 6 धुळे यामध्ये 173 जागा, त्याचबरोबर गट क्रमांक 7 दौंड 224 जागा, गट क्रमांक 8 मुंबई 460 जागा, गट क्रमांक 9 अमरावती 218 जागा, गट क्रमांक 10 सोलापूर 240 जागा, गट क्रमांक 11 नवी मुंबई 344 जागा असणार आहे. आपण आजच्या व्हिडिओमध्ये ह्या सगळ्यांची माहिती घेणार आहोत. त्यापूर्वी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. मी आपण असा व्हिडिओ सुरू करूया. ओके, तर मित्रांनो महाराष्ट्र राज्य राखीव गट क्रमांक 6 मध्ये पदभरती असणार आहेत. यामध्ये 173 जागेपैकी अनुसूचित जातीसाठी 17, जमात 48, विजा अ 9, भज ब 9, भज क 8, भज ड 8, विमप्र 8, एस एन म व 23, SEBC 17, EW 17, open 9 जागी पदभरती असणार आहेत. त्याचबरोबर इतर आरक्षणासाठी सर्वसाधारण 118, खेळाडूंसाठी 6, प्रकल्पग्रस्त 6, भूकंपग्रस्त 1, माजी सैनिक 25, अंशकालीन पदवीधर 6, पोलीस पाले 5, गृहरक्षक दल 6 आणि अनाथांसाठी 2 जागी पदभरती असणार आहे. ओके, तर मित्रांनो महाराष्ट्र राज्य राखीव गट क्रमांक 7 मध्ये या ठिकाणी पदभरती असणार आहे. दौंडसाठी एकूण 224 जागा, अनुसूचित जातीसाठी 37, जमाती 14, विजा अ 5, भज ब 8, भज क 14, भज ड 4, विमा प्र 4, एम व 47, SEBC EWS 22 प्रत्येकी आणि ओपनसाठी 47 जागेची पदभरती असणार आहे. त्यापैकी तुम्हाला आरक्षण असणार सर्वसाधारण 142, महिलासाठी 0, खेळाडूंसाठी 5% जागा 10 जागा, प्रकल्पग्रस्त 10 जागा, भूकंपग्रस्त 3, माजी सैनिक 34, अंशकालीन पदवी 5 10 जागा, पोलीस पाले 5, गृहरक्षक दल 10 अशी आणि अनाथांसाठी 2 जागी अशी 224 जागेची पदभरती असणार. ओके, तर मित्रांनो महाराष्ट्र राज्य राखीव गट क्रमांक 8 गोरेगाव पूर्वमध्ये पदभरती असणार आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला 420 जाग 460 जागे हे पदभरती असणार आहे. यापैकी मित्रांनो तुम्हाला आरक्षण असणार आहे अनुसूचित जातीसाठी 60 जागा, जमाती 32, विजा अ 14, भज ब 12, भज क 16, भज ड 9, विमप्र 9, विम 87, SEBC 46, EW 46, open 129 जागेची पदभरती असणार आहे. त्यापैकी तुम्हाला इतर आरक्षण असणार आहे. त्यापैकी सर्वसाधारण 383 जागा, खेळाडूंसाठी 22, प्रकल्पग्रस्त 22, भूकंपग्रस्त 9, माजी सैनिक 68, अंशकालीन पदवीधर 22, पोलीस पाले 12, गृहरक्षक दल 22 आणि अनाथांसाठी 1% या ठिकाणी पदभरती असणार. ओके, तर महाराष्ट्र राज्य राखीव गट क्रमांक 9 अमरावतीमध्ये पदभरती असणार आहे. त्यापैकी 218 जागा असणार आहेत. अनुसूचित जातीसाठी 28, जमाती 13, विजा अ 3, ब भज ब 7, भज क 4, भज ड 2, विमप्र 5, विम व 51, SEBC 22, EWS 22, open 61 जागेंची पदभरती असणार आहे. त्यापैकी मित्रांनो तुम्हाला इतर आरक्षण असणार आहे. सर्वसाधारण 136, खेळाडूंसाठी 10, प्रकल्पग्रस्त 10, भूकंपग्रस्त 3, माजी सैनिक 32, अंशकालीन पदवीधर 10, पोलीस पाल्य 7, गृहरक्षक दल 10 आणि अनाथांसाठी 1% या ठिकाणी पदभरती असणार आहे. तर मित्रांनो महाराष्ट्र राज्य राखीव गट क्रमांक 10 सोलापूरसाठी पदभरती असणार आहे. 240 जागा, त्यापैकी अनुसूचित जाती 25, जमाती 12, विजा अ 1, ब ज ब 7, ब ज क 5, ब ज ड 1, विमा प्र 4, इमा व 48, SBC 24, EWS 24 आणि ओपन 89 जागा या पदभरती असणार आहे. त्यापैकी म्हणजे तुम्हाला आरक्षण इतर आरक्षण सर्वसाधारणासाठी 152 जागा, खेळाडूंसाठी 10, प्रकल्पग्रस्त 10, भूकंपग्रस्त 4, माजी सैनिक 37, अंशकालीन पदवीधर 10, गृह पोलीस पाले 7, गृहरक्षक दल 10 आणि अनाथांसाठी 2 जागी पदभरती असणार. तर मित्रांनो, राज्य राखीव सशस्त्र पोलीस शिपाई पदभरती सुरू झाली आहे. यामध्ये राज्य राखीव गट क्रमांक 11 नवी मुंबई या ठिकाणी पदभरती असणार. 346 जागा असणार एकूण, त्यापैकी अनुसूचित जाती 45, जमाती 24, विजा अ 10, ब ज ब 9, ब ज क 12, ब ज ड 7, विम प्र 7, इम व 65, SBC 34, EWS 34 आणि ओपन 97 जागांची पदभरती असणार. त्याचबरोबर इतर आरक्षणसुद्धा असणार. त्यापैकी मित्रांनो तुम्हाला सर्वसाधारणसाठी मित्रांनो 208 जागा, खेळाडूंसाठी 17, प्रकल्पग्रस्त 17, भूकंपग्रस्त 6, माजी सैनिक 53, अंशकालीन पदवीधर 17, पोलीस पाले 9, गृहरक्षक दल 17 अशी 344 पदभरती असणार. त्याचबरोबर अनाथांसाठी 1% या ठिकाणी पदभरती असणार आहे. ओके, तर हे होती मित्रांनो राज्य राखीव गट या ठिकाणी पदभरती. कसं वाटेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. धन्यवाद. पदभरती असणार आहे.